नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाची सप्टेंबर महिन्याची मासिक सभा संपन्न. जत तालुका ज्येष्ठ नागरिक भवन तथा विरंगुळा केंद्र, विद्यानगर, जत येथे सोमवार दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता मासिक सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेची सुरुवात संघाच्या खरा तो एकची धर्म या प्रार्थनेने श्री काळे सर यांनी मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री बिराजदार साहेब हे होते. अध्यक्षांच्या हस्ते शिवलिंगव्वा अक्का यांच्या प्रतिमेच्या पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर श्रद्धांजली वाहण्यात आली व अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी केले. प्रास्ताविकेदरम्यान त्यांनी ज्येष्ठ नागरिक कार्यालयाच्या कामासंदर्भात माहिती सांगितली. शासनाच्या नवीन धोरणांची देखील माहिती सर्व ज्येष्ठांना सांगितली. प्रास्ताविकेनंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षांचा सत्कार श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. सप्टेंबर महिन्यात ज्या ज्येष्ठांचे वाढदिवस आहेत त्यांचा सत्कार अध्यक्षांनी केला. त्यामध्ये अनिल पोरे साहेब यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष माननीय श्री यशवंतराव चव्हाण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त बिराजदार साहेबांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जत नगर परिषद यांच्या वतीने स्वच्छता मोहीम कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या ज्येष्ठांना पर्यावरण दूत म्हणून प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. श्री बाळासाहेब मुजावर यांनी आनंदाने कसे जगावे या विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी केले, तर आभार सौ श्रद्धा शिंदे मॅडम यांनी मानले. श्रावण महिन्यानिमित्त 11 मारुती दर्शन सहल उत्तम प्रकारे झाली. या सहलीमध्ये श्री साखरुताई घोडके मॅडम व त्यांची टीम यांनी सहभाग नोंदवल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. श्री अनिल उर्फ एकनाथ पोरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी चहापानाची उत्तम सोय केली. चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या सभेसाठी ज्येष्ठ नागरिक, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.